Audio Jungle. Audio Jungle.
येळकोट. धनगर अ, समाजाला एस टी मधून आरक्षण मिळावं यासाठी या मंचावर, या व्यासपीठावर गेल्या नऊ दिवसापासून जे उपोषण करतायत ते आमचे धनगर समाजातील बंधू माऊली हळवणकर साहेब, अ, दीपक बोराडे साहेब, यशवंत गायके साहेब, योगेश धरमजी, गणेश केसकरजी, ही लोक चळवळीतली लोक आहेत. मी यांना मंत्रालयात यापूर्वी अनेकदा पाहिलेलं आहे. समाजात ज्या समाजाला जे काय फायदेशीर होईल त्यासाठी ते नियमित लढा देत असतात. माऊली साहेबाबद्दल तर सांगायचं झालं तर गोपीचंद पडळकर साहेबांसोबत मी त्यांना अनेकदा पाहिलेलं आहे. ते सतत समाजाचे प्रश्न घेऊन मंत्रालयात येत असतात आणि समा स्वतःचं वैयक्तिक काम मी त्यांचं कधीही पाहिलेलं नाहीये. ते फक्त समाजासाठी दिवस रात्र एकदम कुठल्याही कुठलाही स्वतः वैयक्तिक फायदा न ठेवता समाजाची निवेदन घेऊन ते मंत्र्याच्या दारात येत असतात आणि समाजातील गोरगरीब वंचित मुलांसाठी काय आपला फायदा होईल यासाठीच ते दिवस रात्र काम करत असतात. अशा या मोठ्या व्यक्तींना मी पाठिंबा देण्यासाठी माझ्या स्वयंशिक्षण एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी इथं आमचे मार्गदर्शक आमच्या मतदारसंघातले श्रीराम पाटील मामा यांच्यासोबत आलेलो आहे. तसेच मी बाळूमामा बाळूमामाचा अतिशय मोठा भक्त असून मी गेल्याच आठवड्यात मामाने आदेश दिल्यानुसार निव भक्त निवास बांधकामासाठी अल्पशा मदत केलेली आहे. येथून पुढेही मी भविष्यात धनगर समाजातील सर्व मंदिरांना आणि आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच श्रावण मास निमित्त दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणात धनगर समाज असल्यामुळे आपण अमुक सिद्ध मंदिराच्या प्रत्येक मंदिरामध्ये आपण श्रावण महिन्यानिमित्त आपण महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. मी स्वतः औरादला पालखी घेऊन पालखी खांद्यावर घेऊन इथं प्रवचनात सहभागी झालेलो आहे. त्यामुळे मी आज या जे काही उपोषण सुरू आहे आपल्या धनगर बांधवासाठी एस सी समाजातून आरक्षण मिळण्यासाठी जे उपोषण जे सुरू आहे त्याला महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने तात्काळ दखल घेऊन एस टी मध्ये धनगर समाजाचा समावेश करावा आणि ताबडतोब त्या त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात करावी अशी मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो. आणि समाज बांधवांना काहीही इथून पुढे भविष्यात कसलीही मदत लागली तर मी तुमच्या पाठीशी आहे. एक लिंगायत समाज आपण सगळे अल्पसंख्याक एकच आहोत, त्यामुळे मी विनंती करतो की सर्व समाजाने मला निसोन निसंकोच मामाच्या मार्फत कधीही मला फोन करावा आणि कधीही मला कुठल्या सामाजिक कामासाठी मदत लागली तर त्याबद्दल मला येऊन भेटावे हीच मी प्रार्थना करतो. आणि मी या धनगर लढ्यात आपल्या सोबत आहे एवढीच मी आपल्याला आश्वासन देतो, ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पाठिंबा जाहीर करतो आणि कधीही मंत्रालय स्तरावर कोणताही पाठपुरावा करायचा असेल तर मला सांगा, मी चोवीस तास त्याच्यासाठी मी अवेलेबल उपलब्ध असेल, एवढीच मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.